राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना शेवटी सुनावलंच. राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेवरती केली जहरी टीका. मुख्यमंत्री पदासाठी माणूस एवढा लाचार होऊ शकतो का? अरे किती चाटुगिरी करणार आहेस? राज ठाकरे यांनी परखड शब्दात एकनाथ शिंदे यांना सुनावलं. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मंडळी, मी bolakipatil, या यूट्यूब चॅनलवर रणजित पाटील. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की राज ठाकरे यांनी काल कार्यकर्त्यांना संबोधित करताना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जे आताचे उपमुख्यमंत्री आहेत, यांच्यावर जहरी टीका केली. टीका करण्याचा उद्देश एवढाच होता की एकनाथ शिंदे यांच्याकडे जे खातं आहे त्या खात्याच्या अखत्यारीत काल राज्य सरकारने एक नवीन जी आर काढला, जो कोणाला माहिती नाही. आणि त्या जी आरमध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की एक NamO Tourism Center काढण्याचा राज्य सरकारचा डाव आहे. याच्यासाठी जवळपास पन्नास कोटीची तरतूद केली असून याच्यासाठी शिवनेरी, रायगड, राजगड यासारख्या गडकिल्ल्यावरती आता हे NamO Tourism Center उभारण्याचा सरकारचा डाव आहे, अशी टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरे यांनी ही टीका का केली, कशामुळे केली, हा भाग नंतरचा. पार्श्वभूमी जाणून घेऊया की ठाकरे बंधू एकत्रित आल्याने सत्याधीशांचे धाबे दणाणले आहेत. त्याचसोबत एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार देऊन अमित ठाकरे यांच्या पराभवाला तेच कारणीभूत कसे आहेत हे वारंवार मनसे अध्यक्ष राज ठाकरे, मनसेंचे जे कार्यकर्ते त्यांना असंच वाटत आहे. आणि कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, महानगरपालिकाच्या निवडणुका तोंडावरती आहेत, म्हणून राज ठाकरे यांनी या प्रकारची टीका केली असावी असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडी तसेच विरोधी पक्षातील नेते आणि राज ठाकरे यांचा उद्या अर्थात एक तारखेला एक नोव्हेंबरला एक संयुक्तिक मोर्चा आहे, जे निवडणूक याद्या सुधारण्याच्या संदर्भात असून याच्याच प्रेझेंटेशनच्या कार्यक्रमात बोलताना काल राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. एकनाथ शिंदेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कधी काळी एकसंघ शिवसेनेमध्ये प्रमुख चेहरा असलेले एकनाथ शिंदे आज Shivsena विभागली असताना ओरिजिनल Shivsena जरी त्यांच्याकडे असली तरी अर्थात निवडणूक आयोगाने त्यांना ते देऊ केलेले आहे, विधानसभा अध्यक्षाने त्यांना ते देऊ केलेलं आहे, तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांना राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्र जर आले तर स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये मोठा फटका बसण्याचे चिन्ह आहे. याचीच पार्श्वभूमी लक्षात ठेवून सध्या एकनाथ शिंदे हे टीकेचे धनी बनत आहेत आणि त्याचसोबत राज ठाकरे यांनी केलेल्या टीकेमध्ये किती अर्थ आहे हे तर तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेले आपले जे किल्ले आहेत या किल्ल्यावरती अशा प्रकारे आतापर्यंत कधीही कोणत्याही राजकीय नेत्यांच्या नावाने कोणताही कार्यक्रम म्हणजे कोणतंही सेंटर उभारण्यात आलेलं नाही. तर आता हे NamO Tourism Center अर्थात तुम्ही कधीही उभारा, आम्ही ते फोडून टाकू, राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात स्पष्टपणे बोलून दाखवले. याचाच अर्थ की सरकारने जरी जी आर काढला असला तरी मनसे अध्यक्ष आणि मनसेचे जे काही कार्यकर्ते आहेत याला प्रखर विरोध करतील. तर येणाऱ्या काळामध्ये पुढे काय घडेल याचा वृत्तांत नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येऊ. तत्पूर्वी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.